आपण पुणतांबाला आहोत. आपल्यासोबत धनंजय जाधव सर आहेत आणि ते महाराष्ट्राचे शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया, या यात्रेबद्दल जाणून घेऊया आणि गावाबद्दलही जाणून घेऊया.
खरं तर अ, खूप अ, छान त्या ठिकाणी वातावरण तयार झालं. आम्हीही वाट बघत होतो गेल्या दोन दिवसापासून. आम्ही पण अ, यात्रा कधी येते, पादुकेचं दर्शन कधी आपल्याला घ्यायला मिळतं, हे आम्ही सगळेजण वाट बघतो आहोत. निश्चितच आपल्याला सगळ्यांनाच उत्सुकता आहे, तशी आम्हालाही सगळ्यांना उत्सुकता आहे की राम मंदिर ज्या वेळेला बावीस तारखेला आपला कार्यक्रम आहे त्यावेळेला आम्ही अ, बरीचशी लोकं त्या ठिकाणी अयोध्येला जाणार आहोत. या राज्याचे अ, संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा आमच्या अ, शेतकरी सेना असेल किंवा श- शिवसेनेचे सर्वच पदाधिकाऱ्यांना आम्ही भरपूर तयारी त्या ठिकाणी करत आहोत. आजही चार वाजेला आमची त्या संदर्भातली बैठक आहे आणि खूप छान खरंच उत्साह या ठिकाणी आहेत. आणि मी खरं तर अ, या सगळे संयोजकांचे, आयोजकांचे मी त्या ठिकाणी अ, आभार मानेल. धन्यवाद.
धन्यवाद सर.
जय श्रीराम.